गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 268 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया होणार आहे. या कामी 1634 अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यातील 243 केंद्रावर प्रक्रियेचे चित्रीकरण करण्यात येणार आहे. तर राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथून मतदान यंत्राचे वितरण करण्यात आले. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाले. मतदान प्रक्रियेसाठी जवळपास 1634 अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामध्ये प्रत्येक केंद्रावर 4 अधिकारी व कर्मचारी आणि 1 शिपाई तैनात असणार आहे. तर संपूर्ण प्रक्रियेसाठी 24 झोनल अधिकारी नेमण्यात आलेत. या झोनल अधिकाऱ्यांना दंडाधिकाऱ्यांचे अधिकार देण्यात आले. शिवाय प्रत्येक झोनल अधिकाऱ्याबरोबर एक सेक्टर पोलीस अधिकारी असणार आहेत. तर DYSP 3, police निरीक्षक 8, सहाय्यक पोलीस निरीक्षक 137, पोलीस कर्मचारी SSB पथकाचे एक पथक, कर्नाटक राज्यातील 321 होमगार्ड, SPAF 1 platoon, SRPF 1 platoon असा एकूण असा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. निवडणूक आयोगाचे निवडणूक निरीक्षक विश्वमोहन शर्मा व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी येऊन पाहणी केली व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या व मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी संजय काटकर, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तर इचलकरंजी मतदारसंघात 3,12,664 एकूण मतदारसंख्या आहे. यामध्ये पुरुष 1,58,721 तर महिला 1,53,881 तर तृतीयपंथी 62 अशी मतदारसंख्या आहे.
जिल्ह्यामध्ये 10ही विधानसभा मतदारसंघावरती आज मतदान साहित्याचं वाटप,
रवींद्र आनंदराव जठार पोलिंग अधिकारी
साहित्याचं वाटप झालेले आणि मतदान कर्मचारी मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत. मतदानाच्या अनुषंगाने सर्व तयारी प्रशासनाची पूर्ण झालेली आहे. आमचं कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मतदारांना प्रशासनाचं नम्र आव्हान आहे. उद्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये मतदान मतदान केंद्रावरती चालणार आहे. 100% मतदारांनी मतदान केंद्रावरती यावं आणि मतदानाचा अधिकार आपला बजावावा.